रायगड जिल्ह्यातील खोपोलीत आज सकाळी धक्कादायक घटना घडली आहे. खोपोली नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती आणि शहरातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व मंगेश काळोखे यांची अज्ञात इसमांनी दिवसा ढवळ्या निर्घृण हत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. यामुळे सध्या राजकीय वर्तुळात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंगेश काळोखे हे आज सकाळच्या सुमारास आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी बाहेर पडले होते. मुलाला शाळेत सुखरूप सोडून ते दुचाकीवरून घराकडे परतत होते. त्यावेळी वाटेत दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्यांना गाठले. एका काळ्या रंगाच्या संशयास्पद चारचाकी गाडीतून आलेल्या तीन ते चार अज्ञात हल्लेखोरांनी काळोखे यांची गाडी अडवली. काही कळण्याच्या आतच हल्लेखोरांनी त्यांच्यावर तीक्ष्ण हत्यारांनी वार केले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला असून पंचनामा पूर्ण केला आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून खोपोलीत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या शहराला छावणीचे स्वरूप आले आहे.